हॅलो.
हॅलो सर, नमस्ते.
नमस्ते.
मी सोलारिस ॲग्रोमधून बोलते. आपले प्रोडक्ट घेतले होते ना सर तुम्ही, गोल्ड हार्मोनी आणि पॅनोरॉमिक,
हा.
तर ते कुठल्या क्रॉपसाठी वापरले होते सर, ते याची थोडी माहिती पाहिजे होती.
पेरूसाठी. पेरूसाठी.
अच्छा, रिझल्ट कसा होता सर?
चांगला आहे, चांगला आहे रिझल्ट.
कि
म्हणजे ते ह्याचं आपलं जे महागडे औषध सोडतो का आपण 4-4 हजाराचे निमॅटोडसाठी?
बरं, कुठले?
आपले bayer कंपनीचं आहे बघा.
अच्छा अच्छा.
ते bayer कंपनीचं आहे, त्यापेक्षा हे लय स्वस्तात आणि चांगला रिझल्ट आहे हा.
हो ना. हा, तेच विचारायचं होतं तुम्हाला, काय किती टक्के असा फरक जाणवला?
म्हणजे 80% तर ह्याचा फरक आहे, म्हणजे लय भारी कंपनी सगळं. त्यामुळे मला चांगलं आहे.
Thank you sir. Thank you sir. तेच तेच आम्हाला जाणून घ्यायचं होतं की कसं आहे ना, आता तुम्ही आमचे शेतकरी आहात, तुमच्यासोबत आमचे संबंध आहे ते व्यवस्थित राहिले पाहिजे ना.
हम्म.
आमचं प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसा रिझल्ट आला ते इम्पॉर्टंट आहे, किंवा आम्ही प्रोडक्टमध्ये अजून काय बदल करू शकतो ते जाणून घ्यायचं होतं.
हम्म. रिझल्ट लय भारी ते निमॅटोडसाठी तर आहे का, ते निमॅटोडसाठी एक नंबर रिझल्ट आहे बघा हे सब.
हो ना.
आणि ह्युमिक चांगलं आहे.
चला, चांगलं आहे. चांगलं आहे, चांगलं आहे. आणि पॅनोरॉमिक पण यूज केलं होतं ना सर आपण?
हा, ती काय ती ह्युमिक बी चांगलं आहे आपलं, ओतलंय आता.
हां हां.
अजून 5 दिवस झालेत.
बरं बरं. केळीसाठी वापर झाला होता का?
हा, एकदा केळीसाठी सोडलं होतं.
मग कसा रिझल्ट होता केळीचा?
पांढरा निशाण त्यामुळे.
बरं बरं. आणि आपल्या प्रोडक्ट सोबत पण अजून काही वापरलं होतं का तुम्ही?
नाही नाही नाही.
फक्त आपलं प्रोडक्ट ना?
हा, फक्त त्यात ही पसरायसाठी आहे का थोडं आपलं स्टिकर टाकलं होतं, तेवढं सांगितलं सरांनी.
अच्छा, फक्त स्टिकर.
हा.
अरे वा, छान. आता मग सध्या कुठलं लावलंय तुम्ही, काय पीक लावलंय?
आता ते रेड गुजरात वरून रोप आणलेलं ते लावले तर आणि त्यासाठी ओतलंय ते बघा ह्युमिक.
अच्छा, हे आपलं पोमोग्रॅनेट का?
हा, ह्युमिक साठी ओतलंय ती.
बरं बरं, छान छान. चांगलं वाटलं तुमच्यासोबत बोलून. असंच जरा कॉन्टॅक्टमध्ये राहा सर आमच्या.
हम्म.
हं?
हा ना, ते सरांचा मग आमचं कॉन्टॅक्ट असतो, 10-15 दिवसाला फोन असतो. काल बी शेतकऱ्याचा एक आला होता, त्यांनी नंबर दिला होता, मी त्यांना सांगितलं सविस्तर, चांगलं म्हणलं.
हं, हं. बर बर.
तर बघा, जे वाळे झाड होतं का
हां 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 हां.
त्याला सगळं फुटवा झालंय पुन्हा 3-4 दिवसांनी, इतकं भारी हे औषध.
हो ना. हीच अपेक्षा होती तुमच्याकडनं सर.
हो.
चला, अजून काय असेल तर नक्की सांगा आम्हाला.
नाही हे चांगलं.
हं?
नाही, आम्ही काय झालंय आता वर्षभर झालं बघा तुमचीच औषध म्हणजे वापरतो ह्या कंपनीचीच.
हो ना.
ते सर आहेत का आम्हाला चांगलं म्हणजे पाठव पैसे जरी तिथं दिलं तरी आणि तिथनं फोन पे पाठवलं तरी ते पाठवतात सर.
हो.
आम्ही येणार कंपनीला एक दिवस इकडं नाशिकला कुंभमेळ्याला आले येणार आहे कंपनीत. बरं बरं, चालतंय. आता ते पुन्हा माल मागवायचे अजून अर्धा एकराला ही पुन्हा मग, ते निमॅटोडसाठी मग पुन्हा ते तसं करू तुम्ही म्हणता तसं.
बर.
धरायच्या वेळेस काय करायचं, छाटणीच्या वेळेस आहे ना मग काढतो व्हिडिओ.
हं, हं. आणि हे नेमॅटोड कधी वापरलं होतं तुम्ही नेमॅटोडसाठी आपलं गोल्ड हार्मोनी?
ते बघा, ते 3-4 महिने झालं बघा.
4 महिन्या अगोदर का?
3-4.
अरे वा, छान.
हो.
कुठली व्हरायटी होती?
आपली व्ही येणार आहे बघा ती, आणि आता रेड लावलेला.
हो का?
हो.
बरं बरं.
ती एकदा वापरलं.
हां हां हां. ठीक आहे सर, thank you information दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.